नमस्कार मित्रांनो, 2024 या वर्षात अनेक दिग्गज कलाकारांनी अखेरचा श्वास घेत या जगाचा निरोप घेतला. अशातच वर्षाच्या शेवटी पुन्हा एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, बॉलिवूडचे ज्येष्ठ गीतकार देव कोहली यांचे निधन झाले आहे. मुंबईत त्यांनी 82व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. देव कोहली यांनी लाल पत्थर, मैंने प्यार किया, हम आपके है कौन, बाजीगर, जुडवा 2, मुसाफिर, इश्क यांसारख्या 100पेक्षा जास्त सिनेमांमध्ये शेकडो गाणी लिहिली आहेत. त्यांनी लिहिलेली अनेक गाणी सुपरहिट देखील ठरली. देव कोहली यांनी अभिनेते सलमान खान यांच्या मैंने प्यार किया या सिनेमांसाठी कबूतर जा जा, आजा शाम होने आई, आते जाते हसते गाते ही गाणी लिहिली आहेत. त्यांनी लिहिलेल्या गाण्यांमुळे बॉलिवूडला एक वेगळी दिशा मिळाली होती, पण त्यांच्या निधनाने बॉलिवूडचं मोठं नुकसान झालं आहे. तर आपल्या चॅनलतर्फे देव कोहली यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा.